नमस्कार मंडळी, तर आज आपण एक कप रव्याची खुसखुशीत खस्ता अशी बिस्किटं करणार आहोत. अगदी स्वस्तात ही बिस्किटं होतात. ही बिस्किटं करण्यासाठी आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो, तूप ह्या कशाचाच वापर केला नाही. शिवाय ही बिस्किटं आपण न बेक करता, न ओव्हनचा वापर करता करणार आहोत. आता तुम्हाला इथं मोडून दाखवल्यास कळलं असेल ही बिस्किटं किती खुसखुशीत खस्ता झालेली आहेत. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना, मग ह्याच्यामध्ये नेमकं साहित्य वापरलेलं तरी काय आहे? त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठे स्किप न करता. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं आपल्याला एक छोटं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप इतकी साखर, अर्धा कप इतकं दूध आणि पाव कप इतकं तेल घ्यायचं आहे. तर आज आपण तूप, बटर ह्या कशाचाच वापर करणार नाही आहोत, कारण आपली बिस्किटं स्वस्तात व्हायला हवीत म्हणून इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. म्हणजे तुम्हाला ह्यातलं काही साहित्य बाहेरनं आणावं लागणार नाही. साखर, दूध, तेल हे तर आपल्या घरामध्ये असतंच. आता ह्या सगळ्यांचं आपल्याला एक फक्त जीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला साखर विरघळत बसायची नाही, फक्त सगळे एकत्र मिक्स झाले पाहिजेत एवढंच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवूयात. आता इथं आपण बिस्किटचं पीठ मळून घेणार आहोत. तर आज बिस्किट आपण करत आहोत रव्याची. त्याच्यासाठी इथं एक कप इतका बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी मैदा घेतला तरीसुद्धा चालेल. आपली ही बिस्किटं टेस्टी, तोंडात टाकता विरघळणारी, चवदार होण्यासाठी इथं मी दूध पावडरचं एक पॅकेट घेतलेलं आहे. फक्त हे दहा रुपयाला पॅकेट भेटतं आणि चमच्याने सांगायला गेलं तर दोन चमचे इतकी दूध पावडर वापरलेली आहे. आता इथं बघा, रवा जो वापरलेला आहे तो बारीकसर असा रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तुम्ही एकदा मिक्सरला फिरून बारीक करा आणि मग वापरा. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे तीळ, तर एक मोठा चमचा इतके तीळ घातले. थोडीशी फ्लेवरसाठी वेलची पूड घातले, साधारण पाव चमच इतके. थोडंसं मीठ घालूयात. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आता इथं बघा, माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे, त्याच्यावरचे सालं काढलेले आहेत. आपल्याला ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचे आहेत, पण कशा पद्धतीने घालायचं बघा. मिक्सरला थोडंसं आपल्याला भरड वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे भरड असं वाटून घेतलं म्हणजे कुठेही पावडर वगैरे करून घ्यायची नाही. आपल्या बिस्किट बिस्किटांना ह्याच्यामुळे ना टेस्ट एक चव छान येते, तीळ शेंगदाण्याचं कूट अशा प्रकारे घातल्यामुळे. शेंगदाण्याचं कूट ताजंच करून घालायचं, अगोदर केलेलं नसावं ते, नाहीतर ह्याच्यामध्ये वास एक वेगळाच येईल. आता सगळ्यांचा एक जीव आपल्याला करून घ्यायचा आहे. बघा इथं सगळे जिन्नस आपले छान असे ह्या रव्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता इथं बाजूला आपण एक मिश्रण करून ठेवलं होतं बघा, साखर, दूध आणि तेल. तर ते आता मिश्रण आपल्याला वापरायचं आहे. बघा साखर ह्याच्यामध्ये खाली आहे अशी अख्खी आहे. आपल्याला इथं पिठी साखर वापरायची नाही, साखरच वापरायची आहे. ह्याच्यामध्ये अशी अख्खी साखर टाकल्यानंतर आपली होणारी बिस्किटही छान खुसखुशीत खायला चवदार लागतात.
आता इथं बघा जे मिश्रण आपण केलं होतं का नाही ते अर्धच आपल्याला घालायचं आहे, एकदम सगळं घालायचं नाही. तर इथं अर्ध मिश्रण घालून पहिल्यांदा मी चमच्यानेच इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपले जे बाकीचं अर्ध आहे का नाही, आणि बघा खाली शेवटी आपली तळाशी साखर जाऊन बसले, ती साखर साखर आपल्याला चमच्याने काढून घ्यायची आहे. आणखीन थोडंसं इथं दूध मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता बघा चमच्याने आपल्याला होता होईल एवढं मिक्स करायचं आहे आणि चमच्याने छान असा ह्याचा गोळा होणार नाही म्हणून आपण चमचा जरा बाजूला ठेवूया आणि हाताने जशी आपण कणिक मळतो का नाही तसं छान असं हे पीठ मळून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना तुम्ही सुकं खोबरं खिसून घालू शकता किंवा डेसिकेट कोकोनट नारळाचा बुरादा तुम्हाला दुकानामध्ये सहज मिळून जाईल, तो ह्याच्यामध्ये घातलात ना तरीसुद्धा चालेल. छान कोकोनट फ्लेवरची बिस्किटं तुमची तयार होतील. आता इथं बघा छान असं आपलं इथं पीठ मळून झालंय. जरा वेळ लागतो हे पीठ मळायला, म्हणजे रवा असल्यामुळे का नाही थोडंसं मळायला छान ह्याला बाइंडिंग यायला आपल्याला छान चिकनं होसपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं छान चिकनं होसपर्यंत हे मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातल्यामुळे छान अशी बाइंडिंग ह्याला येते. बघू शकता पीठ आपलं छान असं मळून झालं. तर इथं बघा आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं का नाही त्याच्यातलं साधारण एक तीन चमचे इतकं मिश्रण हे आपलं उरलेलं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात. हे जर ह्या पिठामध्ये ओतलं असतं तर आपलं हे पीठ पातळ झालं असतं, म्हणून थोडं थोडं करूनच वतायचं आहे. एक झाकण ठेवून पाच मिनिटं भिजण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे रवा घातला का नाही तो फुलेल आपला म्हणून. पाच पाच मिनिटानंतर बघू शकता आपण जे पीठ मळलंय ते थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता आपण बिस्किटं करायला घेऊया. तर काय करायचं आहे, आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. लिंब असतो का नाही आपला लिंब, त्याच्या एवढा एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती बघा छान असा चिकना गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडासा दाबून घ्यायचा आहे. तर इथं गोल आकाराची इथं मी बिस्किटं करत आहे, तुम्ही चौकोनी आकाराची केलात तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता एक साईजची आपल्याला अशा प्रकारे बिस्किटं करून घ्यायची आहेत. तर आता सगळी इथं बिस्किट करून घेतली आणि बघा तुम्हाला शेवटच्या सुद्धा बिस्किट करून दाखवते. सहजपणे करायला येतं, कुठेही घट्ट वगैरे हे मिश्रण होत नाही. इथं बघा एक कप रवा आणि अर्धा कप गव्हाच्या पिठापासून आपली इतकी बिस्किटं झाली, छान एकसारखी झाली. तुम्हाला जर एकसारखी जमत नसतील, अंदाज लागत नसेल तर तुम्ही एखादा चमचा घ्या आणि एकसारखी बिस्किटं करू शकता. आता ही बिस्किटं आपण बेक करणार नाही आहोत, तर ही बिस्किटं आपण तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून पॅन ठेवला आणि पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं हलकंच गरम झालं पाहिजे. तेलामध्ये छोटासा एक गोळा टाकून बघायचा. बघा हलकंच तेल गरम झालं की मग एक एक करून बिस्किटं सोडायची. अशी पॅनमध्ये बिस्किटं तळल्यामुळे ना एका वेळेस बरीच अशी बिस्किटं तळली जातात, कारण पॅन आपला पसरट असल्यामुळे ना बरीच आपली एका टायमाला बिस्किटं तळून होतात. आता बघा एक बाजू छान अशी तळली गेली की दुसरी बाजू आपल्याला चेंज करून घ्यायची आहे. पण गॅस कुठेही वाढवायचा नाही, स्लो गॅसवरतीच आपल्याला ही बिस्किटं तळून घ्यायची आहेत. कारण ही बिस्किटं थोडीशी जाड असल्यामुळे तुम्ही जर फास्ट गॅसवरती तळला तर आतून मात्र ती कच्ची राहतील. त्यामुळे गॅस हा बारीक करून छान खुसखुशीत बिस्किटं होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
आता बघा कलर किती छान आलेला आहे, तरीसुद्धा चांगलं दोन ते तीन वेळा ह्यांच्या साईड बदलून दोन्ही साईडनं आपल्याला हे बिस्किटं तळून घ्यायचे आहेत. बघा ह्याच्यामध्ये आपण तेल शेंगदाण्याचं कूट घातलं होतं का नाही, ते वरती दिसत आहे, दिसायला किती छान दिसत आहे. आता बघा बिस्किट आपली तळीत एकसारखा सगळ्या बिस्किटांना कलर आलेला आहे. बिस्किटं तळल्यानंतर बघा त्याच्यावरती लाईन्स अशा आलेल्या आहेत, म्हणजे आपली खुसखुशीत खस्ता बिस्किटं झालीत असं समजायचं. आता इथं आपली एक बॅच तळून झालेली आहे. आता बाकीची जी बिस्किटं राहिली होती का नाही ती सुद्धा तळून घेणार आहोत. तर आज आपण इथं तेलामध्ये तळून बिस्किटं केली, पण ह्याच्या अगोदर ना मी कढईमध्ये बेक करून बिस्किटं केलेले आहेत. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, जवळजवळ मिलियनमध्ये व्ह्यू गेले, त्याला खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिला. तुम्हाला ती रेसिपी आवडलीसुद्धा आणि बरेच जणांनी करूनसुद्धा पाहिली आणि मला तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगितलं की खरंच बिस्किटं छान झाली. तुम्ही तेव्हा कसा विश्वास दाखवून ती बिस्किटं करून बघितला, तशी आत्तासुद्धा विश्वास दाखवून ही बिस्किटं करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा ही बिस्किटं कशी झालीत. अगदी खुसखुशीत होतात, अशी बिस्किटं तुम्हाला कुठेच खायला भेटणार नाही, एकशे एक टक्का सांगते तुम्हाला. खुसखुशीत छान अशी होतात आणि रव्याची केलीत अशी अजिबात वाटत नाही. आता तुम्हाला वाटेल तेलामध्ये केल्यात त्यामुळे हे जे तेल जास्त पिलं असेल, तर बघू शकता अगोदर जेवढं तेल टाकलं होतं तर तेवढंच्या तेवढंच तेल आहे. इथे तुम्हाला तेलाचं प्रमाण सुद्धा दाखवलेलं आहे. म्हणजेच काय, ही बिस्किटं जरा सुद्धा तेल पित नाहीत किंवा तेलकट होत नाहीत. आता इथं सगळी बिस्किटं तळून घेतलेली आहेत. ह्या बिस्किटाच्या वरती भेगा दिसतात का तुम्हाला, तेव्हा समजायचं ही बिस्किट आपली छान खुसखुशीत झाली. आता तुम्ही आवाज ऐकला का बिस्किटांचा, एकदम छान खस्ता अशी झालेले आहेत. नक्की तुम्ही जर घरात लहान मुलं असतील तर बाहेरची विकतची बिस्किटं न आणता एकदा ही खुसखुशीत खस्ता बिस्किटं रव्याची करून बघा. हे बिस्किटं करत असताना आपण कुठेही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो, दही या कशाचाच वापर केलेला नाही. तर आज आपण रवा आणि गव्हाचं पीठ वापरलं, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक अशी आपली ही बिस्किटं तयार झालेली आहेत. आता इथं मी काही तुम्हाला वेगळं सांगायला नको, तुम्हाला बिस्किटं बघूनच समजत असेल वाव ही काय भारी झाले. या बिस्किटांमध्ये आपण तीळ, शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे का नाही ही बिस्किटं आणखीन चवदार एक छान फ्लेवरची अशी बनतात. आता इथं तुम्ही वरून तर बिस्किट बघितला तर आतमधूनपर्यंत बघा किती छान किती खुसखुशीत खस्ता अशी बिस्किट झालेले आहेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे काय पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. आता इथं बघा बिस्किट मी हातात घेतलेलं आहे. आपण पिठी साखर न वापरता साखर वापरले तर बघू शकता इथे साखर बिस्किटांवरती कशी दिसते, तीच खायला छान टेस्टी खस्ता अशी लागते. सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा नक्की बिस्किटं करून बघा, ह्याच्यामध्ये कमी किंवा अधिक करण्याची काहीच गरज नाही. मी आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.